नमस्कार, आज आपण हॉटेल स्टाईल क्रिस्पी कुरकुरीत ज्यूसी अशी सोयाबीन चिली बनवतोय. ही रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि झटपट तयार होते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करू. इथे मी 200 ग्रॅम इतके सोयाबीन घेतलेले आहेत. थोडे मोठे मिळतात ते घेतलेले आहेत. बारीक सोयाबीन पण मिळतात, ह्याला सोया चंक्स पण म्हणतात. आता हे आपण 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. पाणी वरपर्यंत भरून घालायचं भांड्यामध्ये आणि 15 ते 20 मिनटं हे आपल्याला सोक करून घ्यायचे आहेत, भिजवून घ्यायचे आहेत. छान असे प्रेस करून घ्यायचे भांड्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित भिजले जातात. हे आपण छान असे प्रेस करून भिजायला ठेवूया झाकण घालून. हे पहा, आता सोया चंक्स आपले भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे ओबडधोबड कापून घेतलेले आहेत, थोडे मोठे मोठेच कट करायचे. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक मोठी शिमला मिरची ओबडधोबड अशी जाड जाड तुकडे कापून घेतलेले आहेत. चायनीज बनवण्यासाठी अशीच शिमला मिरची कट केली जाते. हे पहा, 20 मिनिटांनंतर सोयाबीन किंवा सोया चंक्स व्यवस्थित भिजलेले आहेत, खूप छान भिजलेले आहेत. आता आपल्याला यामधलं पाणी थोडं थोडं काढायचं आहे, म्हणजेच सोया चंक्स आपल्याला ड्राय करून घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्याने असं पाणी व्यवस्थित प्रेस करून काढून घ्यायचं. शक्य तितकं पाणी आपल्याला याच्यातून काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे फ्राय करायचे असतात. त्यामुळे हे पहा, हाताच्या साहाय्याने अतिशय व्यवस्थित असं संपूर्ण पाणी आपण काढून घेऊया. हे पहा, मी अशा पद्धतीने संपूर्ण सोयाबीन ड्राय करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला इतर सॉसेस वगैरे घालायचे आहेत, त्यामुळे आपण थोडं मोठं भांडं घेऊया, जेणेकरून आपल्याला सॉसेस वगैरे आपण घालणार ते मिक्स करायला व्यवस्थित पडेल. हे पहा, संपूर्ण असं सोया चंक्स मी घालून घेतलेले आहेत, एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. मोठंच भांडं घ्यायचं म्हणजे मिक्स करायला जरा बरं पडतं. आता आपण यामध्ये 2 चमचे इतकी आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. पहिल्यांदा आलं लसणाची पेस्ट अगोदर घालून असं मिक्स करून घ्यायचं छान. हाताच्या साहाय्याने केलं तर जास्त बेस्ट, चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण बाकीचे सॉसेस घालूया. इथे मी डार्क सोया सॉस घेतला आहे, तो मी 2 ते 3 चमचे घालून घेणार आहे. सॉसचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो, तुम्हाला ज्या प्रमाणात आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. हे पहा, डार्क सोया सॉस आपण इथे वापरलेला आहे.
यानंतर आपण यामध्ये रेड चिली सॉस वापरणार आहोत. याचं प्रमाण देखील 2 ते 3 चमचे इतकंच घालायचं आहे. हे पहा, मी 2-3 चमचे वापरणार आहे. जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्यांनाच मी प्रमाण सांगितलेलं आहे, म्हणजे कसं आपल्याला इझी पडणार बनवण्यासाठी. हे पहा, आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतकं विनेगर पण घालून घेऊया. हे पहा, विनेगर पण घालायचं. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे छान. यामध्ये आपण अजून एक सॉस घालणार आहोत, परंतु हे अगोदर जे 2 सॉस आणि विनेगर घातलेलं आहे ते व्यवस्थित असं छान मिक्स करून घेऊया, कारण कसं सॉसेस आपले व्यवस्थित लागले पाहिजेत सोया चंक्सला, त्यामुळे छान चव येणार आहे. कारण तुम्ही नंतर किती पण फोडणी व्यवस्थित बनवली ना तरी पण अगोदर ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. असं सतत छान मिक्स करून घ्यायचं. सोया सॉस आणि रेड चिली सॉस, विनेगर असं व्यवस्थित लागलं पाहिजे, छान चव येणार याच्यामुळेच. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पहा, मीठ घालून घेते. मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे लाल मिरची पावडर वापरणार आहोत. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरली आणि ब्लॅक पेपर वापरली आहे. काश्मीरी मिरची पावडर आपण 1 चमचा घातलेली आहे आणि ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरीची पावडर आपण अर्धा चमचा इतकी घातलेली आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो केचप घालून घेऊया 2-3 चमचे, याने छान चव येते. आता आपले सॉसेस, मीठ आणि तिखट घालून झालेलं आहे. आता असं चमच्याच्या साहाय्याने थोडं मिक्स करून घेऊया. म्हणून आपण पहिल्यांदा हाताने मिक्स केले होते सॉसेस घातल्यानंतर. आता आपण हे 5 ते 7 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचे आहेत. थोडा सॉस मुरला पाहिजे. हे पहा, 5 मिनिटानंतर सोया चंक्सला व्यवस्थित सर्व आपण जे सॉसेस लावले होते ते मिक्स झालेले आहेत. आता आपण 1 कप इतकं कॉर्नफ्लॉवर वापरायचं आहे. कोटिंग छान येण्यासाठी सोया चंक्सला आपण कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा कप इतका मैदा वापरणार आहोत. छान हे दोन्ही साहित्य आपण सोया चंक्सला मिक्स करून घेऊया आणि गरज लागेल त्या प्रमाणात आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. अगोदर हे सर्व मिक्स करून घ्यायचं सोया चंक्सला दोन्ही पण पिठं, आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे सोया चंक्स छान हातानेच मिक्स करायचे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती पाणी पाहिजे. एकदम पातळ करायचं नाही आहे आपल्याला. छानपैकी थोडं थोडं पाणी घालून तयार करायचे आहेत. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं. आपल्याला अंदाज येतो आपण जेव्हा सोया चंक्स मिक्स करतो ना हाताने, चमच्याने केलं तर कसं कळत नाही आपल्याला, त्यामुळे हे पहा असे छान मिक्स करून घ्यायचे थोडं थोडं पाणी घालून.
थोडासा फूड कलर वापरलेला आहे, अगदी चिमूटभर. आणि नंतर आपण हे फ्राय करून घेऊया soya chunks. Food colour add करताना व्हिडिओ ऑफ झाला होता, माफ करा. खाण्याचा लाल कलर मी इथे चिमूटभर वापरलेला आहे. आणि नंतर मग आपण हे सोया चंक्स छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. कुरकुरीत बनतात, अतिशय सुंदर चव लागते. हे असे सुद्धा सुंदर लागतात खायला, परंतु आपण हे छान फोडणी देऊन मस्त तयार करणार आहोत, हॉटेलमध्ये मिळतात त्याप्रमाणे. एक मोठा चमचा, मोठी पळी भरून असं तेल घ्यायचं एका कढईमध्ये फोडणी घालण्यासाठी. जे आपण लसूण बारीक चिरून घेतली आहे ती घालून घेऊया आणि मग मिरची पण घालून घेऊया. आता आपण यामध्ये जो कांदा कट करून घेतलेला आहे तो पण घालून घेऊया. कांदा संपूर्ण घालून घ्यायचा. आता फ्राय करून घेऊया छान कांदा. आणि थोडंसं मीठ जर गरज वाटत असेल तर वापरायचं आहे इथे. आता कट केलेली शिमला मिरची पण घालून घेऊया. छान फ्राय करून घ्यायची शिमला मिरची पण तेलामध्ये. शिमला मिरची शिजायला तसा जास्त वेळ लागत नाही, पटकन नरम होते. त्यामुळे आपण थोडं मिक्स करून 4-5 मिनटं थोडी वाफवून घ्यायची. म्हणजे 5 मिनिटानंतर बघूया. हे पहा, शिमला मिरची नरम झालेली आहे. आता आपण यामध्ये सॉसेस घालून घ्यायचे आहेत. ज्या प्रमाणात आपण सोया चंक्सला सॉसेस वापरलेले आहेत त्याच प्रमाणात टोमॅटो केचप आणि दोन्ही सॉसेस आणि विनेगर पण सेम प्रमाणात इथे वापरायचं आहे. त्यामुळे इथे व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. आता या फोडणीमध्ये आपण जे सोया चंक्स फ्राय करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आता छान मिक्स करून घेऊया. हे पहा, फ्लेवरफुल असे सोयाबीन चिल्ली आपली तयार झालेली आहे. इथे आता आपण कांद्याची पात बारीक चिरून अशी घालायची आहे. चायनीज पदार्थांमध्ये ही वापरलीच जाते, त्यामुळे आपण पण वापरलेली आहे. खूप सुंदर लागते आणि कांद्याची पात वाफायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. आणि अशी थोडी शेवटी टाकली ना की त्याचा क्रंच पण छान येतो खाताना. नक्की रेसिपी ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटा पण प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल.